महाराष्ट्र एसटी कर्मचारी संयुक्त कृती समितीची आज सेमीफायनलची बैठक मध्यवर्ती कार्यालय मुंबई येथे संपन्न झालेली आहे. यापूर्वी 4-5 बैठकांना झाल्यानंतर जे काही यापूर्वीचे आंदोलन आझाद मैदानाचं असो, डेपो स्तरावरचं असो, विभागीय स्तरावरचं असो आणि आता अंतिम लढाईची वेळ आलेली असल्या कारणाने महाराष्ट्र संयुक्त एसटी कर्मचारी समितीच्या वतीने असं संबोधित करण्यात येत आहे का, ज्या पद्धतीने राज्यातील राज्य कर्मचाऱ्यांना वेतन मिळतं त्याच पद्धतीचं वेतन राज्य परिवहन महामंडळातील प्रवर्गनिहाय सर्व कर्मचाऱ्यांना राज्य कर्मचाऱ्यांचं वेतन द्यावं, ही एकमुखानी मागणी एकमताने मान्य करण्यात आलेली आहे. या ठिकाणी आमच्यासोबत यापूर्वी जे ज्यांनी या आंदोलनाला विरोध केलेला आहे ते कष्टकरी संघटनेचे असो किंवा स्वतः सन्माननीय मुख्यमंत्री शिंदे साहेबांची राष्ट्रीय सेना असो, हे दोन बैठकीला इथं उपस्थित होते. परंतु त्यांना राजकीय दबाव आल्यानंतर त्यांनी कामगार हिताचे जे महत्त्वाचे निर्णय या कृती समितीच्या माध्यमातून घेतले जात होते त्याला मूठमाती देऊन या आंदोलनाचा करता चालता काढता पाय घेतला आणि पळपुटी भूमिका स्वीकारली. हे महाराष्ट्रातील सर्व कर्मचाऱ्यांना सांगणं आणि ही भूमिका आपल्यापर्यंत कळवणं हे माझं आग्रहाचं कर्तव्य आहे. राज्य परिवहन महामंडळामध्ये ज्या पद्धतीने कर्मचाऱ्यांना अत्यंत अल्प वेतन आहे, याबाबत आम्ही राज्यातील कर्मचाऱ्यांना ज्या पद्धती ज्या वेळेस पाचवा आयोग, सहावा आयोग आणि सातवा वेतन आयोग हा डिक्लेअर करण्यात आलेला होता, त्या वेळेपासनं आमच्या अंतर्गत भेदाभेद किंवा अंतर्गत असलेला वाद बाजूला ठेवून आम्ही कर्मचाऱ्यांना चांगली भरीव अशी पगारवाढ कशी मिळेल आणि राज्य सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणे यांना वागणूक कशी मिळेल आणि समाज व्यवस्थेमध्ये या राज्य परिवहन महामंडळातील कर्मचाऱ्यांचं स्थान कसं उंचावेल यासाठी अखंड प्रयत्न केले, परंतु त्याला अपयश आलं. परंतु ही आता आरपारची लढाई आहे. 35 दिवसानंतर या महाराष्ट्र राज्यात नव्याने सरकार आरूढ होणार आहे. ते सरकार निवडण्याचा अधिकार सर्व मतदारांना आहे आणि राज्य परिवहन महामंडळामध्ये कार्यरत असलेल्या 90,000 कर्मचारी, त्याचे 6 कुटुंब आणि त्याच्यावर अवलंबित असलेले इतर उद्योग, लघुउद्योग या सर्वांची जर गोळाबेरीज केली तर या महाराष्ट्र शासनामध्ये जे लोकप्रतिनिधी निवडून जाणार आहे आणि या निवडून जाण्याला खंड करण्याचं काम राज्य परिवहन महामंडळाचा हा कर्मचारी करेल याची धमकी नका समजू नका, परंतु इशारा या माध्यमातून आम्ही देत आहोत. परंतु सरकारला आम्ही ज्या पद्धतीने एकूण सर्व कर्मचाऱ्यांचं हित लक्षात घेऊन मसुदा सादर केलेला आहे, या मसुदामध्ये आम्ही चार प्रकारचे मसुदे शासन दरबारी आणि प्रशासनापर्यंत सुपूर्द केलेले आहे. त्यामधल्या कामगारांचे मागील जे सर्व देयक आहे, ते वेतनवाढी असो, त्यातल्या महागाई भत्ता असो, वेतनातील फरक असो, त्याचप्रमाणे कॅशलेस योजना असो, अशा एक ना अनेक कर्मचाऱ्यांच्या हिताच्या योजना या मागणी पत्रामध्ये दिलेल्या आहे. आम्हाला खात्री आहे का आज आम्हाला 9 तारखेचा जो ऑगस्ट क्रांती दिन आहे, ज्या पद्धतीने या उभ्या हिंदुस्थानामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये क्रांती झाली, ती क्रांती राज्य परिवहन महामंडळामध्ये ऐतिहासिक क्रांती या 9 ऑगस्टला होईल. त्यापूर्वी शासनाचे डोळे उघडेल आणि कुणीतरी त्यांच्या डोळ्यामध्ये अंजन घालेल आणि आम्हाला त्यापूर्वी बोलून आमच्या रास्त मागण्या ज्या आपण गेली 2 वर्षामध्ये वारंवार आमच्या लोकप्रतिनिधींनी, आपण स्वतः मुख्यमंत्री महोदय, परिवहन मंत्री, राज्य परिवहन महामंडळाचे अध्यक्ष यांनी चर्चेमध्ये मान्य केलेले आहे, त्याला मूर्त स्वरूप देण्याचं काम या आंदोलनाच्या पूर्वी करून खऱ्या अर्थाने एसटी कर्मचाऱ्यांचं गतवैभव आपल्याला राज्य परिवहन महामंडळातल्या कर्मचाऱ्यांचं राज्य सरकारी कर्मचाऱ्याप्रमाणे निर्माण करून देण्याचं पुण्याचं काम आपण कराल एवढी आशा बाळगतो. आणि आपण ज्या पद्धतीने लाडकी बहीण लाडका भाऊ अशी योजना या महाराष्ट्रात निर्माण केली, त्याचप्रमाणे या एसटी मध्ये कार्यरत असलेले पुरुष प्रधान संस्कृतीचे लाडके भाऊ आणि स्त्री प्रधान असलेल्या संस्कृतीची आमची लाडकी बहीण ही सुद्धा या उद्योगधंद्यामध्ये काम करते आणि त्या उद्योगधंद्यातील या भावाला आणि बहिणीला गोडवा निर्माण करण्याचं काम सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब करतील आणि आमची मागणी मान्य करतील अशी कळकळीची विनंती.